राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. एरवी तरी पार्था जन्म मरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्नाते आस्था विये जयांची. महाराज, आपला अध्याय सातवा चालू आहे, विज्ञान योग. यातल्या मागच्या प्रवचनामध्ये जन्म मरणाचा हा जो काही फेरा आहे, या फेऱ्याचा देहावरती असणारा प्रभाव आणि मग संसारामध्ये गुरफटून जाण्याचा जो विषय आहे त्याच्याबद्दल माऊलींनी ज्या ओव्या लिहिल्या आहेत ते विस्तृत स्वरूपात जे वर्णन केलं आहे, जे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की अनेक ठिकाणी ही जी निर्माण होणारं जे चैतन्य आहे त्याच्यामध्ये मीच आहे, आणि तरीसुद्धा या संसारामध्ये जे काही घडतं की ज्यांच्या मागे हा संसार लागतो, जे संसारात गुरफटून जातात ते का जातात, त्याचं कारण त्यांनी मागच्या प्रवचनात दिलं आपण, आणि त्या ओव्या आपण बघितल्या. माऊलींनी सुंदरपणे त्याचा रूपकासहित वापर करून आपल्याला सांगितलं आहे. इच्छा कशी जन्माला आली, मग तिचं कोणाशी त्यातनं द्वंद्वमोह कसा निर्माण झाला, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि त्याचं असलेलं आजच्या जीवनाशी निगडीत असलेलं त्याचं सगळं विवेचन आपण मागच्या प्रवचनामध्ये बघितलं. आता याचा पुढचा टप्पा जो आहे, या पुढच्या टप्प्यामध्ये धृतराष्ट्र हा संजयकडे विस्मयचकित चेहऱ्याने बघतोय की संजयच्या चेहऱ्यावर हा असा प्रसन्न भाव का आहे. बरं, संजय जे सांगतोय ते कृष्णाचा आणि अर्जुनामधला संवादाचा विषय आहे. कोणत्याही परिस्थितीत युद्धाचं वर्णन काही संजय सांगत नाही. त्याची दिव्यदृष्टी नक्की त्याला आहे का नाही, का तो नुसताच नाटक करतोय, हा संभ्रम आता धृतराष्ट्राला पडलाय. आणि धृतराष्ट्र थोडा चिडचिडा झालाय आणि तो पुन्हा त्याच्याकडे, त्या चेहऱ्याकडे बघून पुन्हा थोडा लांब दूरवर निघून गेलाय. त्याला राग आलाय, बोलता येत नाहीये आणि त्या दिव्यदृष्टीवरती संशयसुद्धा घेता येत नाही, अशा अवस्थेमध्ये धृतराष्ट्र आहे. महाराज, आत्ताच्या ज्या ओव्या आहेत, ज्याचा पुढचा टप्पा आहे, तो हे सगळं सोडून या कामक्रोधांच्या, या षटरिपूंच्या मार्गाचा विचार सोडून त्यांना चुकवून जो भगवंताच्या परमार्थाच्या वाटेवर जातो त्याच्या बाबतीत भविष्यामध्ये किंवा त्याच्या या संपूर्ण जीवनामध्ये काय बदल होतो या सगळ्यांवरती विचार या ओव्यांमधनं आलेला आहे. एरवी तरी पार्था जन्म मरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्नाते आस्था विकायची. एरवी तरी पार्था, हे सगळं ठीक आहे पार्था. एरवी या शब्दाचा अर्थ आपण बऱ्याच वेळेला एरवी हा शब्द इथे वापरलेला आहे.
ते सगळं ठीक आहे. धनुर्धरा अर्जुना, ज्याची जन्ममरणाच्या विषयीची चिंता मिटलेली आहे, जन्ममरणाच्या फेऱ्याबद्दलचे सगळे संशय, सगळ्या काही गोष्टी ज्याच्या निमे या शब्दाचा अर्थ ज्याच्या शांत झालेल्या आहेत, ज्याला कोणताही जन्ममरणाचा कोणताही विचार त्याच्या मनाला आता शिवत नाहीये, तो त्या टोकापर्यंत येऊन पोचलेला आहे. एसिया प्रयत्न ते आस्था विये जय, अत्यंत प्रयत्नपूर्वक. इथे काय लिहिलंय शब्द माऊलींनी? एसिया प्रयत्नाते, प्रयत्नाशिवाय तुमची इच्छा आस्था विये जय, विये याचा अर्थ संपून जाते, नष्ट होते. महाराज, असं कधीही शक्य होत नाही. देहाला अनेक अंग आहेत, अनेक अंगांच्या वेगवेगळ्या गरजा आहेत. रोजच्या जीवनामध्ये आपण संपूर्ण देह हा शरीर वापरत असतो. प्रत्येक देहाला, प्रत्येक गोष्टीला देहाच्या आपण वापर करताना त्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला समजतं. इतर वेळेला त्या देहातल्या त्या गोष्टीचा आपल्याला विसर पडलेला असतो. ती बाजू आपल्या देहाला आहे याचा सुद्धा आपल्याला काही काळ, बहुतांशी काळ हा विसरच पडलेला असतो. परंतु त्या जागेला, त्या शरीराच्या त्या भागाला एखादी दुखापत झाली, एखादा चटका लागला की चटकन आपलं संपूर्ण शरीराचं, देहाचं लक्ष ज्या ठिकाणी ते चटका लागलेला आहे, जखम झाली आहे, दुखापत झाली आहे, तिकडे केंद्रित होतं. इतर वेळेला आपण त्या गोष्टींकडे बघतच नाही. आपल्या हाताला 10 बोटं आहेत, पायाला 10 बोटं आहेत, पण त्यातल्या शेवटच्या बोटाकडे आपलं बहुतांशी लक्ष जात नाही. पण ठेच लागली तर ते बोट आपण, ती पायाची करंगळी आपण धरून बसतो. महाराज, हे असं घडतं कारण तो त्या देहाचा एक अंगाचा तो भाग आहे, त्याच्यामध्ये रक्तसंशय आहे, रक्तांचं विसरण तिथे होत आहे, त्याची संवेदना या आपल्या देहातल्या मेंदूशी जोडलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण या सृष्टीमध्ये ज्याची जन्ममरणाची इच्छा संपली आहे असं जरी म्हटलं, त्याची आस्था निमाली आहे, इच्छा संपून गेली आहे, विये म्हणजे ती अक्षरशः नष्ट झाली असं जरी म्हटलं तरी ते प्रयत्नपूर्वक शक्य आहे, सहज शक्य नाही. प्रयत्नाते, एसिया प्रयत्नाते, प्रयत्नाते म्हणजे याचा अर्थ अफाट प्रयत्न केल्यानंतरच एखाद्याला हे प्राप्त होतं की ज्याला शरीराबद्दलच्या कोणत्याही दुःखाची कुठलीही तमा राहत नाही.
अन्यथा आपल्याला बारीक बारीक गोष्टींवरून सुद्धा आपण हा सगळा विचार, या देहाचा संपूर्ण विचार, सातत्याने देहाला लागणाऱ्या गोष्टी, देहासाठी असणारा आपला अट्टाहास हा सातत्याने आपण अंगीकारत असतो. आपण जरी परमार्थ करत असू असं म्हणत असलो तरी परमार्थाला 100% न्याय आपण देऊ शकत नाही, देत नाही. महाराज नीट विचार करा, आपला जो परमार्थ आहे तो शरीराच्या मध्ये असलेल्या सर्व सुखांच्या, भौतिक सुखांच्या बरोबरीने तो आपला परमार्थ आहे. भौतिक सुख टाकून, शरीराची जन्ममरणाची सगळी व्यथा, इच्छा, आकांक्षा टाकून परमार्थ आपला नाही. माऊलींना जे सांगायचं आहे ना ओवीतून, एरवी तरी पार्था जन्म मरणाची निमे कथा, एसिया प्रयत्ना ते आस्था विये जयांची, तया तो प्रयत्नुची एके वेळे, मग समग्र परब्रह्मे फळे, जया पिकलिया रसगुळे पूर्ण. तया तो प्रयत्नुची एक प्रयत्नांच्या एके वेळेला शेवटची टोकाला सतत प्रयत्न केल्यामुळे तया तो प्रयत्नुची, सतत प्रयत्न केल्यानंतर कधीतरी एका वेळेला मग समग्र परब्रह्मे, त्याला परब्रह्म समजतं, परब्रह्माचा अनुभव होतो. परब्रह्म फळे याचा अर्थ परब्रह्म प्रत्यक्ष दिसतं, प्रत्यक्ष परब्रह्म त्याच्यासमोर भगवंत साकार रूपाने प्रगट होतो. हा प्रगट झाल्यानंतर जया पिकलिया रसगुळे पूर्ण, तिथे त्याचं संपूर्ण ज्ञान, संपूर्ण भगवंताची असलेली सगळी इच्छा, आकांक्षा, देहाच्या असलेल्या सर्व श्रुती या तिथे विरून जातात आणि तो भगवंतमय होतो. ही परिस्थिती सहज सोपी नाही. ओवी जरी सोपी वाटत असली तरी परिस्थिती सहज सोपी नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आपला संसार, आपलं घर, आपला पैसा, आपली मुलं बाळं, आपला असलेला नातेवाईक सगोत्र आपण सोडायला तयार नाही. त्याच्याबद्दलची आस्था आपल्या मनातनं जाणं शक्य नाही. अहो, स्वतःचा असलेला पेनसुद्धा दुसऱ्याला देताना 100 वेळेला विचार करणारी माणसं आहेत.
मग महाराज स्वतःच्या या देहाच्या इच्छेची, देहाच्या नष्टतेची, पूर्णतेची कथा, विचार मनातून तो कसा घालवू शकेल? अशक्य कोटीतली गोष्ट आहे. म्हणून प्रयत्नाते शेवटला अंते हा शब्द जोडला. प्रयत्न आणि अंते, प्रयत्नाच्या शेवटी, शेवटच्या टोकाला प्रयत्न केल्यानंतर एके वेळी एकदा शेवटला तुम्हाला परब्रह्म दिसतं आणि त्या परब्रह्माच्या दिसण्याने, साकार रूपाने, दर्शनाने तुम्हाला या पूर्णतेचा, पिकलिया रस आंब्याचा पूर्ण फळ पिकल्यानंतर मिळणारा जो आस्वाद आहे, जो स्वाद आहे, त्या स्वादाचा, त्या असलेल्या तुमच्या देहातल्या परब्रह्माच्या पूर्णतेचा अनुभव तुम्हाला येतो. ते वेळी कृतकृत्यता जगभरे, तेथ अध्यात्माचं नवलपण पुरे, कर्माचे काम सरे विरमे मन. ते वेळी कृतकृत्यता, त्या वेळेला सगळं काही मला मिळालं, भरून पावलो, अशी कृतकृत्यता, केलेलं कर्म फळाला आलं, असं मन भरून जाण्याची ती वेळ येते ज्यावेळेला परब्रह्म तुमच्यासमोर साकार होतं. ते तर अध्यात्माचे नवलपण पुरे. अध्यात्माविषयीचं असलेलं गूढ, अनाकलनीय नवलपण, आश्चर्य संपून जातं. परब्रह्म साकार झाल्यानंतर अध्यात्माचा विषय संपतो, कारण प्रत्यक्ष समोर परब्रह्म उभं आहे म्हटल्यानंतर जो अध्यात्माचा विषय, ज्ञानाचा विषय तो तिथे विरून जातो. बघा किती सुंदर विचार आहे. कर्माचे काम सरे, कर्माचाही काही उपयोग राहत नाही. भगवंत दिसल्यावर काय करायचं आहे अध्यात्म, काय करायचं आहे ज्ञान, आणि मग कोणतं काम करायचं आहे? परब्रह्म साकार झालंय, परब्रह्म दिसलंय म्हटल्यानंतर या सृष्टीतलं कुठलंही कर्माचं कुठलंही काम शिल्लक राहत नाही. या देहाने काहीही करावं अशी देहाची कोणती इच्छा निर्माण होत नाही. वीरमे मन, फारच सुंदर शब्द कुठेही वापरला गेला नाही, फक्त ज्ञानेश्वरीमध्ये आहे. वीरमे, रमण, वीरमे. मन या सृष्टीमध्ये आता रमायला तयार नाही, ते भगवंतमय झालंय. जे जे संत होते आजपर्यंत, तुम्ही ज्या संतांचा अनुभव घेतलात की ज्यांना परब्रह्म साकार झालंय, ज्यांच्यासमोर परब्रह्म साक्षात उभं राहिलंय, ते प्रत्येकजण त्या क्षणानंतर भगवंतमय होऊन गेलेले आहेत. पुन्हा त्यांनी कोणतंही कर्म केलं नाही, पुन्हा त्यांनी कुठलीही गोष्ट त्यांच्या आयुष्यात त्यांनी वापरली नाही, भौतिक सुख घेतलं नाही. मग तो पुंडलिक असेल, परब्रह्माच्या पायाशी विलीन होणं हा परब्रह्म साकारतेचा, पूर्णतेचा अनुभव आहे. तुमचा आमचा देह परब्रह्म साकार करू शकतो का, हा खरा यातला प्रश्नचिन्हाचा भाग आहे. माऊलींनी तुम्हाला सांगितलंय, मार्ग सांगितलाय, पण तो अंगीकारायची हिंमत आपल्यामध्ये नाही. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत देहाबद्दलची आस्था, अपेक्षा आपली सुटता सुटत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आपण जगण्यासाठी, ऐहिक सुखासाठी तडफडत असतो. सहज जगात त्या मिळालेल्या गोष्टीवर समाधान मानण्याची आपली मानसिकता कधी होतच नाही, तर विरमे मन होईल कसं? परब्रह्म साकार झाल्यावर जी गोष्ट होते ती आधी होईलच कशी? या संपूर्ण संसारामध्ये तुमचं मन रमणारच नाही जर तुम्हाला पूर्ण परब्रह्म दिसलं. महाराज, ऐसा अध्यात्म लाभे तया होय गा धनंजया, भांडवल जया उद्यमी मी, तया ते साम्याची वाडी, ऐक्याची सांदे कुळवाडी, तेथ भेदाची या दुबळवाडी नेणी जे तया. ते भांडवल मीच आहे. फार रूपकात्मक इथे माऊलींनी एक उदाहरण दिलं की ते भांडवलच मी आहे. त्याच्या मनामध्ये आता अध्यात्माचा जो लाभ झालेला आहे तो अध्यात्म लाभ त्याच्या मनामध्ये जे भांडवल निर्माण झाले ते मी आहे. परब्रह्म हे त्याचं भांडवल आहे आणि त्या परब्रह्माच्या भांडवलावरती साम्याची वाडी काय वाढतंय, त्याच्यामध्ये एकरूप त्या आल्यामुळे देवपण आणि मी एकरूप झाल्यामुळे आपोआप त्याचं अध्यात्माबद्दलचं असलेलं प्रेम, माया, ओढ, भगवंताची असलेली अनाहूत अशी श्रद्धा आपोआप वाढायला लागली आहे. ती श्रद्धा इतक्या टोकाला गेली आहे, ते तर भेदाची या दुबळवाडी नेली. मग त्याला या सृष्टीमध्ये इतर भेद, देवदेवतांमध्ये भेद, भगवंत आणि या सृष्टीमध्ये भेद असलेल्या भगवंत आणि मी याच्यामध्ये असलेला भेद नाही. पुंडलिकच पांडुरंग, पांडुरंगच पुंडलिक. मोरया गोसावी, इथे गणपती बाप्पा मोरया आणि तिथेच मोरया, मोरया आणि गणपती बाप्पा एकत्र. नाव गणपती बाप्पाचं नाव मोरया, मोरया गोसाव्याचं नाव असलं तरी तो भगवंतमय झाला. आता आपण मोरया म्हणजे जसं पुंडलिक म्हटलं म्हणजेच पांडुरंग, भगवंतमय होणं.
हे या ओव्यांमधून माऊलींनी तुम्हाला सांगितलंय. परमार्थाच्या मार्गाचं शेवटचं टोक आहे. आपण या विज्ञानयोगाच्या शेवटच्या टप्प्याकडे चाललोय. विज्ञानयोगामध्ये माऊलींनी तुमचा देह परब्रह्मात विलीन होणं, परब्रह्मच तुमचा देह होणं किंवा परब्रह्मात देह विलीन होणं ही संकल्पना तुमच्या समोर मांडली आहे, जी या शास्त्राला आज ते गूढ आहे. काय होतं याचं गूढ आहे, आत्म्याबद्दलचं गूढ आहे. माऊलींनी सांगितलंय परब्रह्माचे केलेले अनेक तुकडे विखुरले, त्यातून ही पंचमहाभूत जन्माला आली, ती नष्ट झाली, देह नष्ट झाला, पुन्हा ती पंचमहाभूतातलं परब्रह्म चैतन्य मलाच येऊन मिळालं, ते माझ्यातच एकरूप झालं. भगवंताचंच परब्रह्म भगवंताचंच एकरूप होणं, त्याला आत्मरूप ज्ञान म्हणतात महाराज. प्रत्यक्ष परब्रह्म माझ्यात आहे हे आत्मरूप ज्ञान निर्माण होण्यासाठी प्रयत्नांते, प्रयत्नाच्या अंत्य अफाट प्रयत्नांच्या नंतरच आहे. सगळ्या इच्छा पाठीवर डोक्यावर अंगाला चिटकून या गोष्टी घडत नाहीत. संसारातलं सुख टाकून दिलंय आणि मी परमार्थ करतोय असं म्हणणं सोपं आहे महाराज. प्रयत्न करून बघा, एवढं सोपं नाही. तुम्हाला एक कथा सांगतो महाराज. गोवर्धन पर्वत उचलला भगवान श्रीकृष्णाने, हे सगळ्यांना माहिती आहे. अफाट पाऊस झाला गोकुळावरती, सगळं पाणी पाणी झालं. आता गावाला कुठेतरी आसरा पाहिजे, एवढी मोठी छत्री, एवढं मोठं आसऱ्याचं ठिकाण कुठलं? म्हणून गोवर्धन पर्वत भगवंतानी करंगळीवर उचलला आणि सगळं संपूर्ण गाव गोकुळ सगळं गाई गुरांसकट प्राण्यांसकट त्या गोवर्धन पर्वताखाली आलं. सगळ्यांनी आपापल्या काठ्या पर्वताला लावल्या. एवढूसा तो कृष्ण करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून उभा आहे म्हटल्यानंतर सगळ्यांनी आपापल्या काठ्या लावल्या. म्हटले भगवान तुला, कृष्णा तुला त्रास नको, सगळ्यांनी काठ्या लावलेल्या आहेत, आता म्हटलं तू करंगळी काढ. गावकरी काय म्हणले, सगळ्यांनी काठ्या लावलेल्या आहेत, एवढा गोवर्धन पर्वत आला, तू काळजी करू नको, सगळ्या गावाच्या काठ्या टेकून धरलेला आहे, तू करंगळी काढ म्हणजे तुला त्रास होणार नाही, आम्ही आता उचलून धरतो. असं म्हटल्यानंतर भगवंतानी करंगळी काढली नाही, काही अंश तसूवर अगदी कणभर करंगळी वाकडी केली. जसा गोवर्धन पर्वत हल्ला, खाली आला, काठ्या वाकल्या, त्या क्षणाला सगळ्या गावाने टाहो फोडला, कृष्णा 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 कृष्णा. पुन्हा करंगळी सरळ केली. तुमच्या ज्या काठ्या आहेत त्याच्यावर गोवर्धन पर्वत नाही.
गोवर्धन पर्वत भगवंताच्या करंगळीवरच आहे. भगवंतानी तुम्हाला ती शक्ती, ताकद, सिद्धी दिलेली नाही. तुमच्या काठ्या अत्यंत कमजोर आहेत. गोवर्धन पर्वताखाली कधीही चिरडून जातील अशा तुमच्या काठ्या आहेत. तुमच्याकडे ती शक्ती, इच्छा, सिद्धी नाही. महाराज, देहाला सातत्याने या सृष्टीमध्ये टिकवून ठेवणं या देहाची ताकद नाही. जास्तीत जास्त काळ या सृष्टीमध्ये जगणं हे तुमच्या त्या काठीतली ताकद नाही, त्याला भगवंताची करंगळी लागलेली पाहिजे. तुमच्या परमार्थाचा गोवर्धन जर तुमच्या डोक्यावर उचललेला असं तुम्हाला वाटत असेल तर त्याला सुद्धा भगवंताची करंगळी लागली तरच तो उचलला जातो. यासाठी परमार्थ भगवंताच्या पायाशी घेऊन जायचा आहे. भगवंताला प्रश्न विचारण्याचा परमार्थ नाही. करंगळी काढ म्हणणं सोपं आहे, पेलण्याची ताकद नाही. तसंच देहाला भगवंताच्या पायाशी नेणं आणि त्याच्या पायावर नतमस्तक होऊन सगळं सोडून देणं इतकंच हातात आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या या संपूर्ण सृष्टीमध्ये जगताना कोणताही विधायक बदल तुम्ही म्हणालात तरी करू शकत नाही, जर परमार्थ भगवंताच्या पायाशी नसेल तर. महाराज, या सगळ्या गोष्टीचा विचार जर तुम्ही बारकाईनं केला तर तुम्हाला कळेल, आपल्या मानसिकतेमध्ये जो आपण फार मोठा काहीतरी करतोय असा जो विचार तुम्ही मनामध्ये आणलाय, त्याला धरून तुम्ही जगताय, तो या उदाहरणाने त्या काठ्या जशा आहेत त्याच्यावर गोवर्धन नाही, तसा तुमच्या या सृष्टीमध्ये परब्रह्माचा या देहावरती असलेला सगळा कर्माचा ओझा, कर्माचं असलेलं भांडवल, कर्माचं असलेलं सगळं योगदान हे तुमच्या त्या देहावर अवलंबून नाही. हे सगळंच्या सगळं अवलंबून त्या भगवंताच्या परब्रह्माच्या करंगळीवर आहे, ज्याने तुम्हाला टेकू दिलाय जगण्याचा. तुम्हाला जोपर्यंत भगवंताचा टेकू आहे तोपर्यंत तुम्ही जगताय, तोपर्यंतच देह कर्म करू शकतं. भगवंतानी सांगितलेलं आहे, माऊलींनी उकल सांगितली आहे.
कितीतरी लोक स्वतःच्या अजरामरतेच्या आविर्भावामध्ये जगतात. मी 500 वर्ष जगणार आहे अशी संपत्ती गोळा करतात. मी 500 वर्ष जगणार आहे अशा भौतिक साधनांची गोळाबेरीज करून ठेवतात. माझ्या पुढच्या पिढीला, पुढच्या पिढीला तू त्या पिढीत येणार आहेस का याचा तुलाच पत्ता नाही आहे. तू काय गोळा करून ठेवतोय तुझं तुलाच कळत नाही. या सगळ्याचा विचार महाराज करण्याचं काम, तुम्हाला शिकवण्याचं काम माऊली करतात, ती ज्ञानेश्वरी आहे. हा ग्रंथ हा प्रत्यक्ष भगवंत आहे. महाराज, आजच्या प्रवचनामध्ये आणखीन एक शब्द आला, परब्रह्मे फळे. परब्रह्म तुम्हाला फळतं, परब्रह्म तुमच्यावरती प्रसन्न होतं. कधी? ज्या वेळेला तुमची आस्था मरते. आस्था मारणं, इच्छा दाबणं, इच्छेच्यावरती मात करून फक्त परब्रह्मासाठी जगणं, आणि मग तुम्हाला त्या जन्ममरणाच्या फेऱ्यातनं येणाऱ्या सगळ्या श्रुती कंगोरे बाजूला टाकण्याची मानसिकता, मग परब्रह्माचं दर्शन. हा पहिला टप्पा अत्यंत कठीण आहे. इच्छा आस्था पायदळी तुडवणं मागच्या याच्यामध्ये सांगितलंय. इच्छेच्या डोक्यावरती लाथ मारून तिला पायाखाली चिरडून रगडून तुम्हाला परमार्थ करायचा आहे. तुमच्या सगळ्या इच्छा सोबत घेऊन परमार्थ होत नाही, हा यातला उद्देश आहे, उपदेश आहे माऊलींचा सांगण्याचा. महाराज, एक विचार करा, आपण सगळे शून्य आहोत. आपल्याला यातलं काही कळत नाही, आपण एकदम शून्य आहोत. आपण हजारो शून्य आहोत कागदावर, त्याची किंमत शून्यच आहे. कितीतरी शून्य कागदावर लिहिले तरी किंमत शून्यच आहे. पण त्या हजारो शून्यांच्या पुढे जर एक लिहिला तर त्याची किंमत अगणित आहे. तो एक म्हणजे माऊली आहेत. म्हणून पुढे माऊलींना जर ठेवलं आणि मागे तुमचं शून्य असेल, तुमचे हजारो शून्य मागे तुमची किंमत अगणित करतील, पण तो एक माऊलींचा पहिले असला पाहिजे. माऊलींचा एक काढला तर तुमची किंमत शून्य आहे. हे ज्याला समजलं तो खरा परमार्थिक माणूस, तो खरा आध्यात्मिक माणूस, त्याला खरा ज्ञानेश्वरीचा गाभा कळलाय म्हणायला हरकत नाही.
इथे एक पुन्हा शब्द आलाय, साम्याची वाडी. भगवंताचं माझं ऐक्य झाल्यानंतर मला दैन्य कसलं, माझं दुबळेपण कसलं, मला असलेलं दारिद्र्य कसलं. महाराज, आपला जो देवधर्म आहे ना तो चार गोष्टींवर अवलंबून आहे. आपला जो देवधर्म आहे तो आजच्या काळामध्ये चार गोष्टींवर अवलंबून आहे. पहिली गोष्ट आहे नड, दुसरी गोष्ट आहे माझी निवड, तिसरी गोष्ट आहे आवड, आणि नंतर आहे मग सवड. पहिले नड म्हणजे अत्यंत टोकाच्या वेळेला मी खूप मोठं संकट माझ्यावर आलेलं आहे, त्यावेळेला वाटेल त्या देवाच्या पायाशी नारळ पेढे हार डोकं आपटण्यापर्यंत परिस्थिती माणसाची जाते. तो भगवंताच्या पायाशी डोकं आपटून आपटून ते संकट दूर कर म्हणून जो भगवंताची भक्ती करतो त्याला नड म्हणतात. नडलाय म्हणून भगवंताच्या पायाशी गेलाय. दुसरा आहे निवड. मग जो मला फळ देईल, पटकन मला माझी कार्यसिद्धी करेल, मला हवं ते देईल, असा तो देव निवडला जातो, त्याला म्हणतात निवड. देवभूतांमधून निवडलेला देव तो निवड. त्याच्यानंतर मग आवड. माझ्या आवडीनुसार मी देवधर्माची पूजा करीन, मला कुठलं आवडतंय, कसं आवडतंय तशी पूजा, त्यावेळेलाच मी त्या परमार्था भगवंताकडे जाणार. आणि मग सवड, मला जसं जमेल तसं मी भगवंताच्या पायाशी जाईन. असं या चार गोष्टींमध्ये आपला परमार्थ आहे महाराज. बाकी संपूर्ण आयुष्य केवळ आणि केवळ या ऐहिक सुखाच्या या संपूर्ण या चक्रव्यूहात तुम्ही अडकलेला आहात. अनेक लोक म्हणतात, महाराज तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मग सगळं टाकून द्यायचं का आणि मग हे सगळं सोडून फक्त ज्ञानेश्वरीच वाचायची का? महाराज असं नाही. तुम्हाला भगवंतानी जो टेकू दिलाय ना मागून करंगळीचा, त्याच्या अर्थ देहातनं कर्म घडणार. कर्माला आस्था नको, आस्थेच्या बरोबरची कर्म नको. तुमची कर्म तुम्ही करत राहायचे आस्था सोडून. विचार हा परब्रह्माचाच असला पाहिजे. कर्म करताना सुद्धा परब्रह्मच आठवलं पाहिजे. कर्म झालं की तात्काळ परब्रह्माच्याच स्वाधीन होता आलं पाहिजे. हा महाराज या माऊलींच्या ओव्यांमधला गूढगम्य अर्थ आहे. यावेळेला प्रवचनाला थोडा उशीर झाला. महाराज आपल्या सर्वांची क्षमा मागतो, माऊलींची क्षमा मागतो. पुढचं प्रवचन घेऊन लवकरात लवकर आपण भेटूया. तूर्तास थांबतो महाराज. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.